नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मी तुम्हाला गावाकडचे मस्तपैकी चुलीवले पोहे बनाव शिकवणार आहे. आणि बघा आता किती मस्तपैकी आहे बघा. आता माझे मुंबईचे लोक आलेत जरा काही लोक, तर त्यांना मी चुलीवर बनवते. आपल्याकडे तो गॅस बी सगळं काय आहे तुमच्या आशीर्वादाने. पण आता मी तर दारात चूल मांडली. आता ते भावाच्याकडे पण खूप पाहुणे आहेत, तर मी तर चूल मांडली, तर चुलीवर आपण पोहा बनवूया, नाश्ता मस्तपैकी गावरान पद्धतीचा एकदम. ठीक आहे, तर तुम्हाला बघायला पण खूप छान वाटेल. आणि बघा किती सकाळच्या पारी किती मस्त वातावरण आहे, बघितलं का? एवढं छान वातावरण वाटतंय ना सकाळच्या पारी. आणि असं जाग्यावर खाल्ला असं म्हणजे झाडापर जाऊन खायला बिला आणि मोकळ्या अंगणामध्ये खायला खूप भारी वाटतं एकदम. एकदम असं वाटतं की एकदम असं वाटतं कुठं आपण फिरायला आलो माहिती आहे. तर चला आता आपण बनवूया पोहा बनवूया. पोह्याला काय काय लागतंय ते तुम्हाला मी दाखवते. ठीक आहे, चला चला आता आपण चूल पेटूया. ही चूल बघा आपली मस्तपैकी चूल आहे. चुलीला बारकं बारकं डाव हे घातले, करायला पण थोडीशी माती लावली बघा, म्हणजे काय होणार नाही, काहीच नाही. ठीक आहे, आता हे चूल आपण पेटवूया मस्तपैकी. ह्याला आता मी कागद लावते. हे बघा, असं म्हणजे अशा कागदांचं चूल पेटायला लागते, तर आपण पेटवून घेऊया. ठीक आहे, चला लागली चूल पेटायला. आता चुलीनं पेट धरला की येतं. एकदा चूल पेटली की काय टेन्शन नाही. असं कागद बिगद असं बघा सगळं मी बारकं बारकं कार्या विचून आणल्यात, कारण या बारक्या बारक्या कार्याने आपली चूल पेटती चांगली एकदम. ठीक आहे, तर आता चला बघा असा धुवा यायला आणि मस्तपैकी व्हायला किती छान वाटते ना. आता हे पोहा मी भिजवून घेतलाय. त्याच्यानंतर काही मीठ आहे, हळद आहे, जिरा आहे, माचीस आहे. <laughs> हे ताजा ताजा कढीपत्ता झाडाचा तोडलेला मी घेतलाय. आणि हे शेंगदाणे आहेत, मिरची आहेत, कांदा आहेत आणि हे आपलं तेल आहे. आता ही चूल चांगली पेटायला लागली बघा आपली. बघा चूल चांगली पेटायला लागली. हिला फक्त असं धुवा धुवा होतोय जरा, हिला जरा थोडंसं बाहेर एकदम, कारण की कारण की चूल आपली लई छोटी आहे. आता आपल्या चूल मोठी घेतली ना मग ही चुलीचं मस्त वाटतं. पण कसं वाटतं हे बघा, फोटो काढला हो. <laughs> आता ह्याला मी करायची होती बघा, कारण की आहे ना चूल थोडीशी छोटी आहे माझी. आणि धुवा येतोय बघा, बघितलं किती मस्त वाटते सकाळच्या पारी असा धुवा घ्यायला. नशीब लागतं भाऊ, नशीब आहे का नाही. <laughs> चला आता मी तेल टाकते ह्याच्यामध्ये. चूल चांगली पेटली बघा, बघा पेट चांगला धरला. पेटवा पण याला दिमाग लागतं जरा. बारक्या बारक्या सगळ्या काड्या गोळा केला, चिचा पसल्या, बारकं काटका कुटका केला. आता इथं आपल्या कसं आरोसा काहीच नाही इथं बाहेर सध्याला, पण मोकळ्या मैदानामध्ये करायला भारी वाटतं. पण सकाळ सहा वाजता करायचं उठून. आता कसं ऊन लागलं ना तसं मग तसं मग मला भारी पडत. पण आता नंतरच वेळेस आली ना छपार ठोकून घेऊन जरा मस्तपैकी एकदम. आणि छपारच्या पुढे आहे ना मोरा मस्त करायला चांगलं वाटेल एकदम. हे बघा आता हे तेल टाकलंय बघा मी, तेल चांगलं गरम करून घेते एकदा. आणि पोहा एवढा मस्त बनवते ना, खूप छान बनवते एकदा पोहा एकदा. ठीक आहे, बघा खुळखुळीत झालाय बघा पोहा, बघितला का? हो का, बघा एकदम छान खुळखुळीत झालेला आहे. तर आपण मस्तपैकी बनवूया. आता आपल्याकडे लिंबू नाही, लिंबूचा पण स्वाद घ्यायचा असतो. हे बघा चांगली चूल पेटली की लगे आपण राई टाकायचं, चांगलं तेल गरम झालं की, आणि चूल तर चांगली पेटली. आता अशी दानकं दानके घालते मी बारकी बारकी, म्हणजे चूल पेटायला टाईम लागत नाही बघा. कारण चूल आहे ना छोटीशी आहे, एकदम छोटीशी आहे, मला मोठी चूल घ्यायची आहे. चला आता आपण राई टाकूया. राई चांगलं फुटायला पाहिजे. हे बघा हे राई टाकली मी, तर राई एकदम फाट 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 फुटते. फुटल्यानंतर मग ती चांगलं शिजली ना, राई फुटली ना, मग चवदार लागते एकदम. किती भारी चूल वाटते बघा की. आता बघा हे चांगलं हे फुटलेलं आहे बघा, कधी पावसाळ्यात आता राय चांगलं फाट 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 करते बघा. त्याच्यानंतर आपल्याला हे मुंगफली टाकायची बघा, तेलावर चांगलं फ्राय व्हायचं तेल. हे बघा मस्तपैकी आहे ना तेलावर भाजायचं बघा. हे शेंगदाणा आहे, चुलीवर चाललंय आपल्या मस्तपैकी एकदम स्लोवर सगळं, काय घाय नाही काय नाही काय नाही. हे बघा हे चांगलं भाजून घ्यायचं एकदम. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, सध्या थोडंसं टाकूया मीठ या मुंगफलीमध्ये, म्हणजे शेंगदाण्यामध्ये जायला. हे बघा आता ह्याला चांगलं हलवून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये आपल्या हे शेंगदाण्यामध्ये मीठ जायला पाहिजे, बरोबर आहे का नाही. त्याच्यानंतर हे आपल्याला आहे ना मिरची टाकायची बघा, लाल मिरची नाही टाकली, हिरवी मिरची टाकली. हे बघा चांगलं एकदम ह्याच्यामध्ये. नंतर आपला कढीपत्ता बी टाकायचा, धुवून धुवून घेतला बघा मी, बघू शकता तुम्ही एकदम. हे बघा त्याच्यानंतर आपल्याला ह्या चांगला हलवल्यानंतर हे बघा चुलीवर बघा माझ्या चालला का. हे बघा आता कांदा टाकला बघा मी, गावरान कांदा. हे बघा आता मी काय गॅसवर पण बनवला असता, पण गॅसवरचं आणि चुलीवरचं चव वेगळी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मी हमेशा गावाला आले म्हणजे चुलीवर बनवते. आता बघा हे सरपण आपल्या काही सरपण कमी आहे, आता ही चिंच सोडली ना थोडीशी, मग आपल्या सरपण पण वापराय होईल बघा. हे बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे बघा, हे मीठ टाकलं बघा. आणि आपल्याला हळद पण टाकायची, पण कांदा थोडासा हे झाल्यावर. आता हे आपल्याला मीठ हलवायचे आणि हळद टाकायची. हे बघा बघा कसं वाटते तुम्हाला भावानं बहिणीनं. आपल्याकडे काय वस्तू पण नाही त्या, तरी पण काय हरकत नाही, त्यात पण चांगलं बनतंय. बघू शकता तुम्ही एकदा बघा, बघू शकता एकदा. कांदा जास्त भाजायचा पण नाही, अर्धा कच्चा अर्धा पक्का करायचा, मग तुम्हाला कळेल की कसं लागतंय मग, बरोबर आहे का नाही. हे बघा मस्त धीमी आजवर प पकते चांगलं. बघा किती छान वाटते एकदम, बघू शकता तुम्ही एकदा. आता हे बघा ह्याच्यामध्ये आपला पोहा टाकायचा, गावरान मस्तपैकी पोहा देसी चुलीवरचा. आता तुम्ही म्हणता ह्याच्यामध्ये काय फरक आहे, गॅसवर काय फरक आहे, ह्याच्यावर काय फरक आहे, पण चव लागते तशी तशी. बघा दारामध्ये चूल मांडायचं, जेवण बनवायचं, मजाच अलग आहे एकदम. बघा किती मस्त कलर आलाय. हे बघा बघा हम्म मस्त झाले चुलीवर बनवायला. बघा हे आपला पोहा झालेला आहे. कसं वाटतंय पोहा नक्की सांगा. आता चुलीवर लाकडं काढायचं साईडला ठेवून द्यायची. झाला आपला पोहा. कसा वाटतो तुम्हाला पोहा नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा किती भारी वाटते चुलीवर पोहा, कलर किती भारी आलाय अजून पहिली गोष्ट. आता बघा मी तुम्हाला हलवून दाखवते. हे बघा सुटसुटीत झालाय का. हे बघा बघू शकता एकदा. हे बघा कसं वाटते तुम्हाला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. बघा चुलीवरचं जेवण बघा, अशी पोरं उभं राहिलेली बघितलं. झालं आपलं पोहा बनवून झालाय. आता मस्तपैकी आनंद घेऊ, मस्तपैकी चहा केलेला आहे, चहा आणि पोहा खायचा मस्तपैकी एकदम. आणि वातावरण खूप छान आहे गावाकडचं. हे गावातले लोक टाकामाका टाकामाका बघतात, त्यांना काही काम नसतं. ती बालचा बाबा त्यांचा टाकामाका टाकामाका बघतो, गाडी थांबवून माझ्याकडे बघत बघा टोका टोका. ते बघितला का, बघितला का? त्यांना पण पोहा खायची इच्छा झाली माहिती आहे का. हां असं आहे चुलीवरचं जेवण चाललं काय, त्यांची बायको बनवती पण ती गाय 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 गायमध्ये करते, कामाला जायला लागतं म्हणून. आपण निवांत मस्तपैकी मोकळ्या मैदानामध्ये बघा मस्तपैकी गावाला आलो आपण, मस्तपैकी उठायचं, खायचं प्यायचं. मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना पोहा येतो, पण जे गावाचा आनंद तुम्हाला मी दाखवते. बघा किती भारी वाटते ना. चला आता माझ्या बहिणीची पोरं आल्या तिथं, तर त्यांना उठवते, नाश्ता देते. ठीक आहे, चला बाय. आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. Bye bye.